ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कामात सुधारणा करा अन्यथा कठोर कारवाई. निपाणी पालिकेच्या कर्मचाऱ्यांना नगरसेवक विलास गाडीवड्डर यांचा इशारा. निपाणी नगरपालिकेच्या सर्वच विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात नागरिकांमधून तक्रारी ऐकायला मिळत आहेत. त्याकडे लक्ष देऊन कामात सुधारणा करावी, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी दिला आहे.
बुधवारी सायंकाळी नगरपालिका सभागृहात प्रशासनाची बैठक घेण्यात आली. यावेळी सभापती डॉक्टर जशराज गिरे, नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार, राजेश कोठडिया, सागर मिरजे यांनी तक्रारींचा पाढाच वाचला. आयुक्त गणपती पाटील यांनी प्रशासनात पारदर्शकता आणि गतिमानता आणण्यासाठी अधिकाऱ्यांबरोबर कर्मचाऱ्यांनीही प्रयत्न करावेत अशा सूचना केल्या. घनकचरा व्यवस्थापनासाठी तीन कोटीचा निधी पडून आहे. यापूर्वी दलित समाजासाठी राखीव ठेवलेला निधी खर्च केला नाही. नगरपालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीत मंजूर झालेली कामे दहा महिन्यानंतरही सुरू करण्यात आलेली नाहीत. ऐन पावसाळ्यातही पिण्याच्या पाण्याचे योग्य व्यवस्थापन करण्यात आलं नाही. अनेक भागात रात्री पाणी सोडून पहाटे पाणी घालवण्यात येतं. अनेक मुख्य मार्गावर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पाहावयास मिळत आहेत. मोकाट कुत्र्यांची नसबंदी झालेली नाही. यासह अनेक तक्रारी यावेळी करण्यात आल्या. याप्रसंगी कनिष्ठ अभियंता डी बी पठाण, पर्यावरण अभियंता चंद्रकांत गुडन्नावर, आरोग्य निरीक्षक विवेक जोशी, महसूल अधिकारी सुनील कांबळे, शरद सावंत, विनायक जाधव, संपत कुर्णे, नागेंद्र भुदारी, लहू मदाळे यांच्यासह सर्वच विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.